मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अनिरुद्ध संजनाला म्हणतो, अशा कुणाच्याही बोलण्यावर विश्वास ठेवून नाही चालत संजना. त्यावेळी ती रागातच म्हणते, अरे क्लिअरली सांग ना, असे आडेवेडे घेऊन सांगू नकोस. माझ्यावर प्रेम राहिलेलं नाही आहे, माझ्यामध्ये कोणताही तुला इंटरेस्ट नाही आहे, कारण तुझ्या डोळ्यामध्ये ते मला क्लिअरली दिसतंय. तर अनिरुद्ध आता म्हणतो, तरीही तू इथे का राहतीयस मला कळतच नाही. त्यावेळी दिवसातून एकदा तरी किंवा दोनदा तरी तुला हा प्रश्न विचारायचाच असतो, असं संजना म्हणते. आता अनिरुद्ध आणि संजनामध्ये वाद होतातच. आप्पा म्हणतात, अरे गप्प बसा रे, किती वाद करताय तुम्ही. तेव्हा आता संजना म्हणते, आप्पा मला अनिरुद्धच्या साथीची गरज आहे. अगोदर जेव्हा तो माझ्याबरोबर असायचा तेव्हा मला खूप सुरक्षित वाटायचं, परंतु आता तसं वाटत नाही आहे, कारण त्यांनी माझे साथच सोडून दिली आहे, माझ्यावर नुसता डाऊट घेतोय. त्यावेळी एक नवरा म्हणून त्याचं कर्तव्य आहे तुला काहीतरी विचारण्याचं, तुला वेळप्रसंगी जर तू चुकीचं करत असेल तर ते रोखण्याचं, असं आता कांचन म्हणू लागते. त्यावेळी आता संजना म्हणते की मी 10-15 मुलांबरोबर जाणार आहे ही गोष्ट ठीक आहे, पण ते माझं काम आहे ना. तुम्ही म्हणता की एकटीने जाणार, पण तसं नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही माझ्यासाठी खूप मोठी संधी आहे. त्यावेळी आता कांचन म्हणते, अगं पण अनोळखी माणसाबरोबर तू तिकडे एकटी जाणार, त्यात हे तुझे हे असले कार्यक्रम. संजना म्हणते, आई असं नाही आहे काही कार्यक्रम वगैरे म्हणजे, अहो मी इथे जे काम करते ना तेच तिथे जाऊन मला फक्त करायचं आहे. तुम्हाला असं वाटतंय का मी परदेशी जायला नको म्हणून? त्यावेळी कांचन म्हणते, परदेशी जायला माझी ना नाही आहे, पण अगं हे असले दागिने घालून, ही असली कपडे घालून तू काय साध्य करणार आहेस? आणि अजून एक गोष्ट आई, प्रत्येक आदेश पाळायला मी काही अरुंधती नाहीये. हे ऐकताच आता कांचनला धक्का बसतो. त्यावेळी संजना पुढे म्हणते, हे पहा मी काय घालायचं, कुठे काम करायचं आणि काय करायचं याचा तुमच्याशी काहीही संबंध नाहीये. अरे व्यक्ती स्वातंत्र्य आहे की नाही जरा? आता कांचन म्हणते, व्यक्ती स्वातंत्र्य नाही, स्वैराचार आहे हा. अगं तुला पटतं का हे असले कपडे घालायला? अहो हे पार्सल आलंय ना ते माझ्या मॉडेलसाठी आलंय, ते माझ्यासाठी नाहीये आणि त्यात काही लपवण्यासारखं पण नाही. अहो आपण हे मागासलेले विचार आता बदलायला हवेत. समाजात मुलींना त्यांच्या कपड्यावरून नाही तर त्यांच्या विचारांवरून मानसन्मान द्यायला हवा. किमान बायकांनी तरी बायकांना सपोर्ट करायला हवा. आणि जर हे असंच चालू राहिलं ना तर चक्र उलटं फिरायला लागेल. आता मुलींना जर त्यांच्या कपड्यावरून आपण जज करणार असेल ना तर पुरुषांनासुद्धा त्यांच्या नजरेवरून जज करायला हवं. आणि तसं झालं ना जर आई, तर पुरुषांना त्यांच्या नजरेवरून ना कोणत्या कारणाने जेलमध्ये जावं लागेल. त्यावेळी प्रश्न हा कपड्यांचा नाही आहे असं अनिरुद्ध म्हणतो. तेव्हा संजना त्याला बोलूच देत नाही. ती म्हणते, तू काळजी करू नको अनिरुद्ध, अरे वेळ आली की मी इथून निघूनच जाणार आहे, आयुष्यातून तर कायमचीच निघून जाणार आहे. त्याचप्रमाणे अरुंधतीने तुला जसं सहन केलं ना तसं तुला मला सहन करावं लागेल, मी माझी नंतर निघून जाईल, असं संजना आता अनिरुद्धला म्हणून तेथून जाते. त्यावेळी आता अनिरुद्ध म्हणतो, हे अति झालंय संजनाचं, तेव्हा आता कांचन म्हणते, तू तिला पाठीशी घालू नकोस, काहीही झालं तरी तिचं परदेशी जाणं तू रद्द करून टाक. अनिरुद्ध आता त्या गोष्टीचा विचार करू लागतो. दुसरीकडे नितीन आणि आशुतोष हे दोघेही मायाबद्दल विचार करत असतात. त्यावेळी अनिश तेथे येतो आणि म्हणतो, चाचू मला तुझ्याबरोबर थोडं बोलायचं आहे. ही माया मगाशी किती हायपर झाली होती. त्यावेळी आता आशू म्हणतो, हो ना, बघ ना, मला तर जास्त भीती वाटायला लागली आहे या मायाची आता, कारण मनूला किती त्रास होतोय या मायामुळे. मनू ऑलरेडी माझ्यापासून दूर गेली आहे. मला माहीत आहे ती अरुंधतीमुळे इथे राहील, पण माझं काय, माझ्यापासून जर मनू दूर गेली तर मी काय करायचं मग? नितीन, मला असं वाटतंय की तू पुरेशी मायाची माहिती काढली नाही आहे. त्यावेळी नितीन म्हणतो, मला हवी तेवढी माहिती मी काढली आशू, आणि आपल्याला नंतर वेळ तरी कुठे भेटला आहे माहिती काढायला. त्यावेळी आता आशू म्हणतो की हो ते पण खरं आहे, पण आता मला या जातीने लक्ष घालायला हवं. माया कोण आहे, कुठून आली आहे, या सत्याचा शोध घ्यायला हवा. अनिश म्हणतो, तुला एक सांगू का चाचू, तू अजिबात काळजी करू नको, मायाची हवी ती माहिती मी तुला काढून देतो. तेव्हा कशी असं आशू विचारू लागतो. तर अनिश म्हणतो, आहे माझ्याकडे एक मार्ग. दुसरीकडे मनू आता झोपलेली असते. त्यावेळी आरोही तेथे जाते आणि अरुंधतीला म्हणते, अहो मॅम, आपल्या घरात हे काय चालले? त्यावेळी अरुंधती म्हणते, बघ ना, या सर्व गोष्टींमध्ये या मनूचा विचार कुणी करतच नाही आहे. आरोही म्हणते, ती आता झोपली आहे खरी, परंतु अशी शांतपणे किंवा बिनधास्त झोपलेली नाही आहे. पुढे आता ती म्हणते की मला माहिती आहे मॅम, तुमचा आणि सरांचा मनूवर खूप जीव आहे, पण त्या मायाचंही मनूवर खूप प्रेम आहे. या सगळ्यामध्ये मायाची सुद्धा खूप ओढाताण होतीये, फरफट होतीये. आता पुढे ती म्हणते, लहान तोंडी मोठा घास घेतीये मी मॅम, पण मला असं वाटतं या घरात शांतता टिकणं आणि मनूला सेक्युअर वाटणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणूनच आपण मनूला आश्रमात ठेवलं ते बरं नाही का? तेव्हा आता अरुंधतीला जरा धक्काच बसतो, आरोही अशी काय बोलतीये? तेव्हा आरोही म्हणते, सॉरी मॅम, पण मनूसाठी हेच योग्य आहे असं मला वाटतं. अरुंधती आता काहीच बोलत नाही. तर दुसऱ्या दिवशी आता कांचनने पूजा ठेवलेली असते. आप्पा देखील खूप खुश असतात. ते म्हणतात, अनिरुद्ध तुला एक सांगू का, अरे कांचन अशी मध्ये मध्ये पूजा ठेवत असते ना, त्याने घरातील वातावरण खूप छान वाजतं आणि मुलांच्या कानावर सुद्धा मंत्रोच्चार पडतात, त्यामुळे तर अजूनच छान वाटतं. आपली मुलं नवीन काहीतरी सतत शिकत असतात. म्हणतात आता या पुढच्या पिढीला हे जमतं की नाही काय माहीत, कांचनचे हातपाय चालतात तोपर्यंत हे सर्व काही होईल. त्यावरती आता क्षणातच लगेच अनिरुद्धला अरुंधतीची आठवण येते. तो म्हणतो, खरंच अरुंधती हे सर्व काही किती प्रेमाने करायची ना, सतत तिचे मंत्रोच्चार कसले तरी सुरू असायचे आणि मुलांना वाढवताना तिने किती कष्ट घेतलेत. आपली मुलं जेव्हा मुठी वळायची तेव्हा ती लाडू बनवायची. महिन्याला मुलांचं काहीतरी असायचं. आता हे घरात 3 मुलं म्हटल्यावर सारखं दुसऱ्याचं दुखणं, तिसऱ्याचं दुखणं असं सतत चालू असायचं. अरुंधतीने कधी तक्रार केली नाही आणि मला तर कधी वेळच मिळत नव्हता या सर्व गोष्टी जवळून पाहण्यासाठी.
मी खूप चुकलो आहे. बायकोचं कधी कौतुक केलं नाही ना, मुलांचा प्रेमाने हात हातात घेतला नाही लहानपणी, त्यामुळे ना मला काही आठवतच नाही आहे. मी नेहमी पाहायचो अरुंधती नुसती झटत असायची, नेहमी काम करत असायची, मुलांसाठी नेहमी तिने काही ना काही केलं आहे. आता मीच ठरवलं आहे आप्पा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे ना, अरुंधतीच्या पावलावर पाऊल ठेवत आणि तुमच्याही पावलावर पाऊल ठेवत मी काहीतरी करण्याचा निर्णय घेतला आहे. अगदी तुमच्यासारखं वागण्याचं ठरवलं आहे. आप्पा म्हणतात, गेले ते दिवस बाळा, आता त्या आठवणी काढून काही होणार आहे का, त्रासच होईल तुला, त्यामुळे त्या संजनालाही तू समजून घे, एक संधी दे. तेवढ्यातच कांचन तेथे येते आणि म्हणते की अहो काय चाललंय, आंब्याचा डहाळा लावला नाही अजून दाराला की तोरण लावायचं राहिले. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, अगं तोरण लावून झालंय आई, तू नीट बघ जरा. कांचन आता व्यवस्थित पाहते आणि बडबड करत आतमध्ये जाते. दुसऱ्या दिवशी अनिश आता रियाज करत असतो. अरुंधती किचनमध्ये असते. तेवढ्यातच कुणीतरी दाराची बेल वाजवतं. अनिश आता दार उघडतो. समोर पाहतो तर नितीन असतो. नितीन आता एकदम पूजेसाठी तयार होऊन आलेला असतो. तेव्हा तो अनिशला म्हणतो, काय रे, अरे तू अजून ट्रॅकिंग पॅन्टमध्ये आहे, सलवार कुर्ता घाल की जरा, आपल्याला जायचं आहे पूजेसाठी. त्यावेळी आता अनिश म्हणतो, हो कालच्या या भांडणांमुळे ना माझं डोकंच चाललं नाही काही लवकर आवरण्यासाठी. तेव्हा ठीक आहे, आत्ता आवरून घे, मी बसतो असं नितीन म्हणतो. त्याचवेळी तो अरुंधतीला विचारतो, अरुंधती अगं काय असं चेहरा पाडून बसलीस? तेव्हा ती म्हणते की तसं नाही आहे. आशुतोष देखील तितक्यात तेथे येतो आणि म्हणतो की अरे चला ऑफिसला पटकन, आणि ऑफिसमध्ये काही पूजा वगैरे आहे का रे नितीन? नितीन म्हणतो, अरे आपल्याला देशमुखांकडे जायचं आहे पूजेसाठी. आशू म्हणतो, हो अरे माझ्याकडून विसरलेच जरा, पण पूजेसाठी मी नंतर आलो तर चालेल का, मला मेल पण करायचे आहेत काही. तेव्हा ठीक आहे असं आता नितीन म्हणतो. अरुंधती म्हणते, आशुतोष तुम्ही जा पूजेसाठी, माझं येण्याचं मनच नाही आहे. त्यावेळी आशू म्हणतो, असं करू नकोस अरुंधती. नितीन देखील म्हणतो तिला. अरुंधती म्हणते, अहो तसं नाही आहे, पण मनूही अजून उठली नाही आहे आणि काल जे काही झालं त्याबद्दल मला खूप वाईट वाटतंय. तेव्हा आशू म्हणतो, होईल काहीतरी. तेवढ्यातच मनू तेथे छान तयार होऊन येते. माया तिच्या पाठीमागे धावत असते. त्यावेळी मनू म्हणते, अरे तुमचं काय चाललंय हे, आपल्याला पूजेसाठी जायचं आहे, आवरा लवकर. नितीन म्हणतो, चल आपण दोघेही पुढे जाऊयात आणि मग नंतर हे सर्वजण येतील. त्यावेळी ठीक आहे असं मनू म्हणते. आता ती आशुतोषकडे लक्ष देत नाही. नितीन म्हणतो, अगं त्यांना तरी विचार. मनू ही आशूकडे जात त्याचा हात हातात घेत म्हणते, बाबा मी जाऊ का नितीन अंकल बरोबर पुढे, कारण मला जानकीबरोबर खेळायचं आहे, तिथे खूप मस्ती करायची आहे. तेव्हा आशुतोष लगेच होकार देतो. तर मनू खूप खुश होते. तर नितीनबरोबर आता मनू निघून जाते. आता तयार होण्यासाठी जाणार असतो तर माया त्याची माफी मागते आणि म्हणते, मी काल खूप हायपर झाले होते, मला माफ करा, पण मनू माझ्यापेक्षा तुमच्या जास्त जवळ जातीये ही गोष्ट मला अजिबात आवडली नाही म्हणून. अरुंधती म्हणते, तुझी चूक तुला समजली ना, आपण सर्वजण मनूच्या बाबतीत खूप इमोशनल आहोत, त्यामुळे तुला तसं वाटलं असेल. आशू आता रागातच तिथून जातो. अरुंधती म्हणते, ते तसे नाही आहेत, तू काळजी करू नको. बरं तू येणार आहे का पूजेसाठी? तेव्हा माया म्हणते, नको, तुम्ही सर्वजण जा. दुसरीकडे आता अनघा आरोहीला साडी नेसायला शिकवते. आरोही म्हणते, thank you हा अनघा, नाहीतर मला जमतच नव्हती साडी नेसायला. त्यावेळी आता लग्न झाल्यानंतरही अशीच साडी नेसायची का असं आता ती अनघाला विचारू लागते. तेव्हा अनघा म्हणते, नाही ग, घरात कार्यक्रम असल्यावर नेसावी, कसं पुढच्यालाही बरं वाटतं, आपल्या घरातील सर्वांची मनं राखायची म्हटल्यावर हे करावंच लागतं. त्यावेळी आरोही म्हणते, पण आपला कम्फर्ट महत्त्वाचा नाही का? त्यावेळी आता अनघा म्हणते, माणसांसाठी एवढं करायचं असतं आरोही. ती म्हणू लागते, तू जर या घरातील सर्व माणसांवर प्रेम केलं तर तुला फक्त प्रेमच मिळेल, कारण खरंच खूप चांगली आहेत ही माणसं. तेव्हा आजींचा स्वभाव जरा तिरसट आहे असं आरोही म्हणते. पण आता अनघा म्हणते, अगं त्या बाहेरून कडक दिसत असल्या ना तरीही त्या आतून खूप सॉफ्ट आहेत, मऊ आहेत, म्हणजे स्वभाव खूप चांगला आहे. तेवढ्यातच ते ती संजना येते आणि म्हणते, अर्धवट माहिती नको देऊ तिला, अगं तुझ्या आई कशा आहेत ना ते अगोदर सांग. तू अडचणीत टाकणाऱ्याही आईच असतील आणि त्यातून बाहेर काढणाऱ्याही आईच असतील, कारण त्यांना नंतर सर्वजण बोलतील ना म्हणून. आणि पुढे बघ तू आता काय काय होतंय ते. तेव्हा आता अनघा लगेच आरोहीला घेऊन तेथून जाते. तर मनातल्या मनात संजना विचार करू लागते, मी जेव्हा दुबईहून येईल ना तेव्हाच आरोही आणि यशचं लग्न झालं पाहिजे, कारण आजे सासू आणि नातसून यामधील जुगलबंदी मला पाहायला मिळेल असं म्हणून ती हसते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये अरुंधती आता पूजेसाठी आलेली असते आणि तिघांबद्दलच बोलत असते. त्यावेळी आता ह्या चक्रामध्ये मनू आल्यानंतर मी पुन्हा अडकल्याचं अरुंधती म्हणते. तेव्हा आशूला जरा राग येतो, तो मनूला घेऊन बाहेर चाललेला असतो. अरुंधती म्हणते, अहो मी सहज बोलून गेले, तेव्हा मीच तुला या मनूच्या चक्रामध्ये अडकवलंय असं आशू म्हणतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.